आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. जीवनदायिनी असलेली पंचगंगा नदी स्वच्छ आणि निर्मळ व्हावी यासाठी मी प्रदूषण करणार नाही आणि कोणाला प्रदूषण करू देणार नाही असा निर्धार आज पंचगंगा नदीकाठी साक्षी ठेवून करण्यात आला. निमित्त होता माजी वस्त्रोद्योग मंत्री तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे यांच्या वाढदिवसाचं. या वाढदिवसाच्या खर्चाला फाटा देत पंचगंगा प्रदूषण मुक्ती निर्धार समितीच्या वतीनं राबवलेल्या सामाजिक उपक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. नदी प्रदूषणाचा प्रश्न गंभीर बनला असला तरी प्रदूषणाला जबाबदार घटकांवर जुजबी कारवाईमुळे प्रदूषणात दिवसेंदिवस भरच पडत आहे. त्यामुळे जीवनदायी असलेली पंचगंगा नदी प्रदूषण मुक्त करण्यासाठी पंचगंगा प्रदूषण मुक्ती निर्धार संघटनेच्या वतीनं विविध उपक्रमाच्या माध्यमातून जनजागृती केली जात आहे. त्याच अनुषंगानं माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून समितीनं पंचगंगा प्रदूषणमुक्त जागर पदयात्रेचं आयोजन केलं होतं. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखाली नदीवेस नाक्यापासून सुरू झालेल्या या पदयात्रेतील संविधानानं व्यक्तीला दिलेले आहेत. नदीवेस नाक्यापासून सुरू झालेल्या या पदयात्रेतील संविधानानं व्यक्तीला दिले आहेत अधिकार. पंचगंगा प्रदूषण मुक्त करणार हा आमचा निर्धार. पावसात पडतात गारा, पंचगंगा प्रदेश नदीमध्ये कचऱ्याला देऊ नका थारा. निळ्या आभाळी दिसतो तारा, नदी प्रदूषण मुक्त करू हाच आमचा नारा. जल हेच जीवन, जल हीच शक्ती, आमचा निर्धार फक्त पंचगंगा प्रदूषण मुक्ती अशा आशयाचे फलक सर्वांचे लक्ष वेधत होते. पदयात्रा नदी घाटावर आल्यावर पुलवामा हल्ल्यातील शहीदांना स्तब्धता पाळून आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर आवाडे यांनी सर्वांना पंचगंगा प्रदूषण मुक्तीची शपथ दिली. प्रदूषण रोखण्यासाठी विविध उपाययोजनाबाबत माहिती घेऊन पंचगंगा प्रदूषण मुक्तीसाठी सर्वांनी संघटित होण्याचं आवाहन केलं. यावेळी पंचगंगा प्रदूषणास घटक जबाबदार, प्रदूषणाचे दुष्परिणाम यावर आधारित पथनाट्य सादर करण्यात आले. या पथनाट्यात प्रदूषण कशामुळे झालं, आरोग्याची काळजी, काळ्या ओढ्याचा इतिहास आणि त्याच्या दुरावस्थेबाबत माहिती देऊन जनजागृती करण्यात आली. या पदयात्रेमध्ये काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रकाश मोरे, प्रकाश सातपुते, राहुल आवाडे, अशोक सौंदतीकर, विलास गाताडे, प्रकाश दत्तवाडे, शामराव कुलकर्णी, आनंदराव नेमिष्टे, अमरजीत जाधव, राहुल खंजिरे, दीपक सुर्वे, अमृत भोसले, राजू बोंद्रे, सतीश कोष्टी, रामदास कोळी, शार्दूल शेटे, पंडित ढवळे, अरुण दळवी, पंढरीनाथ ठाणेकर, दीपक रावळ, किशोरी आवाडे, नंदा साळुंके, मोसमी आवाडे, नजमा शेख, शहनाज मुजावर, मंगल सुर्वे यांच्यासह पंचक्रोशीतील विविध संस्था, सामाजिक संघटना यांचे प्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.